तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता फ्री सोलर पंप शेतकऱ्यांसाठी दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे, लगेच अर्ज करा. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस नवीन योजना इथं सुरू करण्यात आलेली आहेत. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला सोलर घ्यायचं असेल तर तर आता मुख्यमंत्री जे की सौर कृषी पंप योजना दुसरा टप्पा इथं सुरू झालेला आहे. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठी आनंदाची बातमी, सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा सुरू केलेला आहे. आता हजारो शेतकऱ्यांना मोफत किंवा अनुदानित सोलर तुम्हाला आता मिळणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कोण यामध्ये पात्र आहे दुसऱ्या टप्प्यासाठी व तुम्ही यासाठी अर्ज करू शकता का, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर दुसरा टप्पा, पहिल्या टप्प्यात अनेक शेतकऱ्यांना अर्ज करता आले होते, परंतु बरेच शेतकऱ्यांना पंप इथं मिळालेले नाही. तर अशा शेतकऱ्यांना दुसरा टप्पा आता काढलेला आहे, दुसरा आणि तिसरा टप्पा, तर सर्व शेतकरी यासाठी पात्र आहेत व लाभ घेऊ शकतात. तर आता दुसऱ्या टप्प्यात दोन हजार पंचवीसमध्ये नवीन एक लाखहून अधिक सोलर पंप बसवणे बसवले जाणार आहे. तर अर्ज प्रक्रिया इथं सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया यामध्ये कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा आहे, किती अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे, त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते इथं लागणार आहे. तर आता योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांना वीज जोडणी मिळत नाही, त्याचप्रमाणे रात्री बेरात्री वीज पुरवठा त्याचप्रमाणे खंडित होतो. त्यानंतर त्यांना रात्री अवेळी त्यांना पाणी देण्यासाठी शेतामध्ये जावं लागतं, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक वाया जाते, त्याचप्रमाणे त्यांचा खर्च देखील वाढतो. तर इत्यादी समस्यावर मात करून आता सर्व शेतकरी बांधवांना त्याचप्रमाणे त्यांना विजेपासून बिलापासून मुक्ती मिळावी यासाठी सोलर पंप योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर आता जे काही तुम्ही सोलर जर बसवलं तर त्यामध्ये दिवसभर तुम्हाला सौर मोफत जे काही पाणी पुरवठा देखील होणार आहे, तुम्हाला बिल वगैरे काही येणार नाही. त्याचप्रमाणे पंप बसवल्यानंतर तुम्हाला पंच्याहत्तर ते नव्वद टक्के अनुदान इथं मिळणार आहे. जर तुम्ही कास्टमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला अधिक सबसिडी इथं दिली जाते. पाच वर्षाचं मेंटेनन्ससुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये होईल. तर आता यामध्ये जे की पात्रता आणि अटी आहेत, तर महाराष्ट्राचा शेतकरी असणे आवश्यक आहे, शेतकऱ्याच्या नावावर सातबारा असणे आवश्यक आहे, वीज जोडणी नसलेला म्हणजे तुमच्या शेतामध्ये पहिले जर वीज कनेक्शन असेल तर तुम्हाला सोलर इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे जर तुमच्या शेतामध्ये पहिलेच जे काही वीज जोडणी असेल त्यानंतर तुमची बंद झालेली असेल किंवा वीज जोडणी काढून नेलेली असेल किंवा तुम्ही त्याचा वापर करत नसेल तर लेखी अर्ज जर दिला तर तुम्हाला सोलर पंप इथं मिळून जाईल. तर आता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना किंवा मागल त्याला सोलर किंवा kusum solar pump योजना, तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. तर त्यामध्ये पंच्याहत्तर ते नव्वद टक्के अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता ज्यांनी पहिले पंप घेतलेला आहे तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही.
तुमच्या आधार लिंक बँक खाते द्यायचं आहे, जेणेकरून पैसे जर तुम्ही पेमेंट जर केलं, काही कारणास्तव जर पेमेंट वापस घ्यायचं असेल तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. त्यासाठी तुम्हाला हवं असलेलं तुमच्याकडे आधार लिंकवालं बँकेचं पासबुक द्यायचं आहे. तर त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथं लागणार आहे. ते पहिलं म्हणजे आधार कार्ड, तुमच्याकडे सातबारा आठ तुम्ही डिजिटल काढा किंवा पटवारापासून घेऊन या, तर हे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक, एक फोटो, मोबाईल नंबर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं अनिवार्य आहे, ते तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं लागणारच आहे. त्यानंतर तुमच्या सातबाऱ्यावर तुम्हाला जर विहिरीवर करायचं असेल किंवा बोरवेल करायचं असेल तर ते तुमच्या सातबाऱ्यावर नमूद असणे आवश्यक आहे. तर आता सातबाऱ्यावर बोरवेल विहीर कशा पद्धतीने चढवायचा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, त्याच कुसुम सोलार पंप योजना, त्यानंतर असे जे काही पंपचे जे काही योजना आहेत तर त्याचे लिंक्स व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये जे काही तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे, तर आता जे काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर ते नव्वद टक्के अनुदान इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे लहान शेतकरी जर असेल तर त्यांना नव्वद टक्केपर्यंत अनुदान, मध्यमवर्गीय शेतकऱ्यांना ऐंशी टक्केपर्यंत अनुदान आणि इतर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान जे की इथं डी बी टीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर आता याचे जे काही मेंटेनन्स आहे ते पाच वर्ष देखील सुद्धा शेतकऱ्यांना मेंटेनन्ससुद्धा दिले जाते. तर त्या पंपमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला पाच वर्षाच्या आत त्या पंपची दुरुस्ती करून दिल्या जाते. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही जर यासाठी अर्ज केलेला असेल, त्यामध्ये अपात्र ठरलेले असेल तर पुन्हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचप्रमाणे कुसुम सोलर पंप योजना असो किंवा मुख्यमंत्री सोलर पंप योजना असो तर तुम्ही किंवा मागेल त्याला सोलर योजना असो तर तुम्ही सर्व योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. त्यामध्ये जे की तुम्हाला पंच्याहत्तर ते नव्वद टक्के अनुदान इथं मिळणार आहे. तर लगेच अर्ज करा. सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तरी तुम्हाला कशाचे रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.